नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव. आपण पाहणार होतो तेवीस एप्रिलचा संपूर्ण महाराष्ट्र राज्याचा हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम संपूर्ण देशभराचा विचार केला, देशभरामध्ये आज महाराष्ट्रातील चंद्रपूर असेल, नागपूर असेल, याचबरोबर ब्रह्मपुरी या भागामध्ये पंचेचाळीस डिग्रीच्या वरती तापमान नोंदवलं गेलं. आजही राज्यात राज हीट वेव्ह ही कायम राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर संपूर्ण देशभराचा विचार केला, उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सध्या पुढे गेला आहे, मात्र येणारा डब्ल्यू डी असेल तो सो चोवीस तारखेला परत एकदा जम्मू काश्मीरमध्ये येईल, त्यावेळेलाही वातावरणामध्ये बदल राहण्याची दाट शक्यता. याचबरोबर उत्तरेकडून दक्षिणेला सध्या वारं वाहत आहे. हे वारं येणाऱ्या चोवीस तासानंतर पाकिस्तान, याचबरोबर राजस्थान, गुजरात, मध्य प्रदेश मार्गे राज्यामध्ये येणार आहे. म्हणजेच या भागामधून उष्णता उष्ण घेऊ वारे घेऊन परत एकदा राज्यामध्ये येईल. त्यावेळेला खानदेश असेल, याचबरोबर मराठवाडा आणि विदर्भ हा संपूर्ण भाग परत एकदा तापमानामध्ये वाढ होण्याची शक्यता. याचबरोबर राज्याचा जो दक्षिण भाग असेल, सांगली, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, धाराशिव हा जो पट्टा असेल या भागामध्ये पावसाची शक्यता अशीच कायम राहण्याची शक्यता आहे. आज रात्रीचा विचार जर केला तर आज रात्री ही सांगलीचा दक्षिण भाग असेल, कवठेमहांकाळ, जत, आटपाडी, याचबरोबर शिराळा, वाळवा, मिरज, पलूस, तासगाव या भागामध्ये ही विजेचा कडकड असेल. आज रात्री त्या ठिकाणी पावसाची दाट शक्यता आहे. याचबरोबर संपूर्ण कोल्हापूर जिल्हा, संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्हा या भागामध्ये ही लाईटिंग थंडरस्टॉर्म पावसाच्या ॲक्टिव्हिटी आपल्याला आज रात्री पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या चोवीस तासामध्ये विचार केला म्हणजे उद्याचा जर विचार केला, उद्याही सांगली, कोल्हापूर, सातारा दक्षिण भाग असेल, घाटमाथ्याचा भाग, त्याचबरोबर सिंधुदुर्ग, गोवा, सोलापूर, धाराशिव या भागामध्येही आपल्याला पावसाच्या ॲक्टिव्हिटी येणाऱ्या चोवीस तासामध्ये पाहायला मिळण्याची शक्यता. त्याचबरोबर येणाऱ्या चोवीस तास राज्याचा मॅक्झिमम टेम्परेचर विचार केला, सर्वाधिक तापमान हे ब्रह्मपुरी, चंद्रपूर, नागपूर या भागामध्ये राहण्याची शक्यता. या भागामध्ये जवळ पंचेचाळीस ते सत्तर डिग्री सेल्सिअस. संपूर्ण विदर्भ असेल, अकोला, अमरावती, याचबरोबर नागपूर, भंडारा, गोंदिया तसेच यवतमाळ या भागामध्येही बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस. तसेच आपण मराठवाड्याचा विचार केला, मराठवाड्याच्या इथं संभाजीनगरमध्ये चाळीस ते बेचाळीस डिग्री सेल्सिअस संपूर्ण मराठवाडा असेल. याच्यामध्ये धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना, बीड या भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच खानदेशचा विचार केला, खानदेशचा जो पूर्व पश्चिम भाग जो असेल, संपूर्ण पश्चिम भाग म्हणजे धुळे, नंदुरबार, जळगावचा पश्चिम भाग आणि नाशिक या भागामध्ये चाळीस ते बेचाळीस आणि जळगावचा जो पूर्व पश्चिम भाग असेल, पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये चाळी बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळेल. याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला, पश्चिम महाराष्ट्राचा संप जो पूर्वेकडील भाग असेल या भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस आणि सात याचबरोबर अहिल्यानगर असेल, पुणे असेल, साताराचा पूर्वेकडील भाग आणि सांगली, सोलापूरचा पूर्वेकडील भाग हा या भागामध्ये बेचाळीस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान काही भागामध्ये पाहू पाहायला मिळू शकतो. मात्र घाटमाथ्याचा विचार केला तर घाटमाथ्यामध्ये मात्र अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान पाहायला मिळेल, कारण या भागामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्येही पावसाची ॲक्टिव्हिटी आपल्याला पाहायला मिळते, त्यामुळे तापमानामध्ये थोडीशी कम कमी झालेली पाहायला मिळते. याचबरोबर कोकणाचा विचार केला, मुंबई असेल, सांताक्रूज असेल, याचबरोबर ठाणे, पनवेल, कल्याण या भागामध्ये अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस, रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगडचा दक्षिण भाग या भागामध्येही अडतीस ते चाळीस डिग्री सेल्सिअस तापमान आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता. याचबरोबर I am डीच्या हवामान खात्याच्या अंदाजानुसार जर पाहिलं तर येणाऱ्या चोवीस तासामध्ये रत्नागिरी असेल, रायगड असेल आणि ठाणे या भागामध्ये हीटवेव्हचा अलर्ट आहे. याचबरोबर सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली आणि बीड या भागामध्येही हीटवेव्हचा अलर्ट येणाऱ्या चोवीस तासामध्ये आहे. तसेच अकोला असेल, अमरावती, नागपूर आणि चंद्रपूर या विदर्भातील ह्या चारही जिल्ह्यामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये उष्णतेची लाट अशीच कायम राहण्याची दाट शक्यता आहे. हे होतं येणाऱ्या चोवीस तासाचं राज्याचं havaman update. जर आता आपण havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.